नमस्कार, हॅलो सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चहाला ठेवते मी. खोकला लागल्यापासून मी ब्लॅक टीच पिते. खूप खोकला लागलाय मला. अद्रक टाकायचा, गूळ टाकायचा, बिना दुधाचा चहा. हे बघा, चला चहा तरी पिऊन टाकावा. काय काय वेळेस ना आपण आजारी पडलो, घरात भांडणं झाली तर आपण ह्या घराच्या वास्तूला दोष देतो. अगोदर मला पण असंच वाटायचं, घराच्या वास्तूतच काय तर आहे बाई, म्हणून आपल्या घरात भांडणं होते, तर मला असं वाटायचं अगोदर. नंतर कळलं की वास्तूत दोष वगैरे काय नसतं, सगळं आपल्या इथं दोष असतो. इथं जर विचार तुमचे पॉझिटिव्ह चांगले असेल तर काहीच <clears throat> होऊ शकत नाही. विचार करा, तुम्ही कुंडली बघता, पत्रिका बघता, तरीसुद्धा लग्न झाल्यानंतर तुमचे भांडण होतात, घटस्फोट होतात, होतात का नाही? एवढं चांगलं तुम्ही बघून करता सगळं, एवढं चांगलं घर वास्तुशास्त्र बघून घेता तुम्ही, सगळं वास्तूप्रमाणे, किचन वास्तूप्रमाणे बघून घेता, आग्नेय दिशाला पाहिजे, पाण्याची जागा जे आपण हे बसवतो वॉटर फिल्टर, तिथं प्रत्येक वस्तू तुम्ही बघून घेता, तरीसुद्धा त्या घरात भांडणं होतात. वास्तू वगैरे काही नसतं, सगळं आपलं आपले विचार पाहिजेत चांगले, आणि जो आपण विचार करतो ना त्याप्रमाणेच घडतं सगळं. मी आता माझं लग्न होऊन मला 40 वर्ष होतात. 40 वर्षामध्ये मी खूप अनुभव घेतलेला आहे. ज्या घरामध्ये सर्व सुखसोयी असतात, वास्तूप्रमाणे घर असतो, मुलांचं लग्न पत्रिका बघून केलेलं असतात, है ना, तरी त्या घरात भांडणं होतात. कारण काही नसतं. किंवा कधी कधी काय होतं, जवळजवळ मुलगा आपला 25-30 वर्षाचा होईपर्यंत ती आई सर्व घरामध्ये पाहत असते, मुलांचं जेवणाचं व्यवस्था, त्यांना काय हवं आहे काय नाही बघत असते. लग्न झाल्यानंतर मग <clears throat> सुनबाई घरात येते. सुनबाई घरात आल्या आल्या काहींच्या घरामध्ये चौथ्या पाचव्या दिवशीच त्या सासूला अगदी असं बोललं जातं की आता तुझं काय काम नाही या घरामध्ये, तुझं अस्तित्व संपलं, तुम्ही आता बाजूला व्हा, सरका बाजूला. आणि तिला ह्या गोष्टीचं काहीच भान नसतं की आपल्या ती आनंदात असते की आपल्या आता सून येणार, मुलगा, आपण जे स्वप्न बघितलं होतं, अशी ती विचार करत असते. तसं नसतं पण, कारण समोरचा व्यक्ती पण तसं विचार करायला पाहिजे ना, तर तसा तो विचार करत नसतो. तर ती समोरची येणारी सून म्हणणारी व्यक्ती एवढं विचित्र विचार करत असते, ते नंतर कळतं थोड्या दिवसांनी की प्रत्येक वस्तू हवी, माझंच ऐकलं पाहिजे, नवऱ्याने माझं ऐकलं पाहिजे, सासूने माझं ऐकलं पाहिजे, सासऱ्याने ऐकलं पाहिजे. अरे घर आहे ते, घरामध्ये अजून अजून इतर व्यक्ती राहतात, त्यांची मुलं असतात, त्यांचं व्हायचं जायचं असतं अजून, हे ते विसरून जाते. फक्त इगो, एवढा इगो येतो ना तिला, खूप इगो येतो अक्षरशः. त्या ह्याच्यामध्ये ती घमेंडीमध्ये स्वतःला एवढं विसरून जाते की त्या घरामध्ये अक्षरशः पोलीस यायची वेळ येते, अशी भांडणं करते ती. म्हणजे असं घडतं, म्हणजे तसे विचार, ते विचार तसं करत असतील. विचार करा तुम्ही, ज्या घरामध्ये वातावरण तर असतं ते मुलांचं आरडाओरडी असती, राग होता, त्याचे वडील ते चालूच असतं, पण अशी भांडणं कधी झालेली नसतील जेव्हा आपल्या घरामध्ये सून येते. अशी भांडणं कधीच झालेली नसतात की पोलीस घरात यावी. खूप वेगळं प्रकरण होतं त्यावेळेस, आपलं मन सुन्न होतं, काय चाललंय हा प्रकार, हे आपण असा विचार पण केला नव्हता कधी. म्हणून जी सून असती, जी मुलगी असती, लग्न होऊन जाणार नवऱ्याच्या घरी, तिचे विचार जर चांगले असेल तर घराला घर पण येत आहे, नाही तर घराला घर पण कधी येत नाही. घराचं बरबाद होती, बरबादीकडे जातं घर. लवकरात लवकर त्या घरामध्ये जर पोलीस आले असतील आणि आपल्याला पोलीस स्टेशनला जर जावं लागत असेल तर. हे बघा, चहा उकळायला लागलाय. तर आपण विचार करत असतो वेगळा, आपण मुलांचं सुख बघत असतो, मुलांना कष्टाने वाढवलं असतं. हां, त्यांच्या पण मुलींना आईने कष्टानेच वाढवलेलं असतं. आपण म्हणत नाही की तू काय असंच वाढली का नाही, तू पण कष्टाने वाढलेली, मुलगा पण कष्टाने वाढलेला असते. पण असा विचार करत नसत ना मुलाच्या घरचे. खूप वेगळा विचार की अशा घटना त्या घरात घडतात की आपण मरेपर्यंत विसरू शकत नाही.
आणि पूर्ण घर वेगळं होतं, फुटतं सगळं घर, मुलं सगळे वेगळं वेगळं जाते. ज्या आईजवळ मुलं सगळे एकत्र राहत असतात, ज्या आईच्या डोळ्यासमोर मुलं असतात त्या आईच्या नजरेपासून मुलं दूर निघून जातात. मुलांना पण खूप असं भरवलं जातं आईवडिलांविषयी आणि मुलं ऐकतात त्यावेळेस, पण पश्चाताप होतो नंतर, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते, काही उपयोग नसतो. पण शेवटी म्हणतात ना, ज्याचे त्याचे विचार, काहीही होऊ दे, कुणी काहीही सांगू दे, पण आपण आईवडिलांच्या सोबत राहतो हे जगाला दाखवून द्यायला पाहिजे. तुम्ही कितीही मला शिकवा, तुम्ही मला कितीही सांगा, पण मी माझ्या आई माझ्या वडिलांचाच आहे शेवटी, आणि मी त्यांच्याजवळ राहणार, मी त्यांचं ऐकणार. हे मुलांनी ठामपणे राहायला पाहिजे. तुम्ही जर आईवडिलांचं ऐकत नाही आणि तुम्ही तुमच्या बायकोचं जर भारावून जाता की तुम्हाला, कारण सतत तुमची बायको तुमच्याजवळ असते, प्रेमाची असते, प्रेम करत असता, पण काय काय तुमची निर्णय चुकतात, तिथं निर्णय चुकता आणि तुम्ही दुसऱ्या मार्गाला जाता निघून. ज्या मार्गाने आपण जायचं ठरवलेलं असते तो मार्ग सोडता, दुसऱ्या मार्गाने जाता आणि स्वतःच्या पायावर दगड पाडून घेता. खूप तुमचं नुकसान, खूप खूप नुकसान होतं तुमचं, पण त्याला पर्याय काही नसतो, कारण ती वेळ निघून गेलेली असते. माहिती का तुम्हाला? हे बघा, मी इथे चहा केला लेमन टी, त्याच्यामध्ये लिंबू पिळते, छान लागतं लिंबू पिळल्यावर. हे बघा, चहामध्ये लिंबू मस्त लागतं एकदम. तुम्हाला चहा दाखवण्यासाठी कॅमेरा खाली केलेला आहे मी. चला आपण आता लेमन चहा पिऊया. तर अशा प्रकारे आपण कितीही कुंडल्या पहा, वास्तुशास्त्राप्रमाणे घर बनवा, तुमची जर इथं विचार चांगले नाही तुमच्या डोक्यामध्ये तर कसं सुधारणा होणार सांगा मला.
घरामध्ये असं होणारच ना, भांडण होणार घरामध्ये. विचार जर चांगले ठेवले तर काहीच होत नाही. ते घर कसं का असणार चार भिंतीमध्ये? चार भिंती आणि वर छत हे घरच असतं. त्याच्यात काय असतं वास्तू, इकडं हे पाहिजे, इकडं ते पाहिजे, असं काही नसतं. सगळं आपल्या विचारावर अवलंबून असतं. अगं ब्लॅक टी. पाणी कडू कडू लागा लागले बाबा मला. ताप आहे काय की अंगामध्ये?